नाशिक येथील समाजसेविका सरला मोरे यांना विजयादशमी निमित्त आदर्श खानदेश कन्या पुरस्कार देण्यात आला. माऊली हेल्प फाउंडेशनच्या सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुरेश मुळे यांच्या हस्ते देण्यात आला पुरस्कार. नाशिक इथं ज्येष्ठ सामाजिक सेविका सरला मोरे यांना वाढदिवसानिमित्त आदर्श खानदेश कन्या हा पुरस्कार देण्यात आलाय. हा पुरस्कार माऊली हेल्प फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या संस्थापक अध्यक्ष सुरेश मुळे यांच्या हस्ते देण्यात आला आहे. हा पुरस्कार मिळाल्यानं सचिव ज्ञानेश्वरी पवार, उपाध्यक्ष धनंजय गवाले, महाराष्ट्रातील या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांकडून अभिनंदन करण्यात आलं आहे.
रेडी. आज विजयादशमीच्या माझ्या नाशिक शहरामधील माऊली हेल्प फाउंडेशन संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मनपूर्वक आजच्या दसऱ्याच्या शुभेच्छा. नुकतंच नाशिक शहरामध्ये माझं आगमन झालेलं आहे. आज या नाशिक शहरातील आदर्श समाजसेविका, एक चांगलं उत्कृष्ट महिलाचं संघटन ज्यांच्या अथक प्रयत्नातून उभं केलेलं आहे, अशा आमच्या ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या आदरणीय सरलाताई मोरे यांना आज या नवदुर्गा पुरस्कारच्या सोहळ्यामध्ये आज त्यांना आदर्श खानदेश कन्या हा या नामांकित संस्थेतर्फे आज पुरस्कार मिळणार आहे, आज घोषित करणार आहे. मी सरलाताई मोरे, या कॉलनीतील सर्व महिला नागरिक आज मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमामध्ये याच नाशिक शहरामधील आमच्या ज्येष्ठ भाजपच्या कार्यकर्त्या, सन्माननीय पदाधिकारी आदरणीय माधुरताई कुलकर्णी यासुद्धा उपस्थित आहे आणि बरेचसे मंडळी या कार्यक्रमाला आज येणार आहे. मी सरलाताई मोरे यांना मनपूर्वक पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन शुभेच्छा देतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.